बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
याचा निषेध करण्यासाठी या सगळ्या पद्धतीचे आंदोलन होत आहेत. आणलेला कांदा काय करायचा अशा पद्धतीचा प्रश्न आता शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाच्या निमित्ताने माथाडी कामगार आक्रमक झाले होते आणि आता शेतकरी सुद्धा रस्त्यावर.
घेतला पाहिजे आणि आमच्या मालाचा भाव पडला नाही पाहिजे. आणि आज जे काही अ, कामगारांनी आंदोलन पुकारले त्याला आमचं समर्थन आहे, पण समर्थन आहे परंतु आमचा माल ही खाली उतरून घेऊन आमचा निलाव चालू व्हावा आणि त्याला योग्य ते भाव मिळावा.
समर्थन आहे. ते कामगार संघटनेने जे कांदा शेतकऱ्याचा नाही उतरून घ्यायचं ते काय आंदोलन केलं आहे ते आम्हाला बी योग्य आहे, आम्ही बी मान्य करू. आमचा जे आज काय जे माल आलेला आहे त्यांनी उतरून घ्यावं, निलावा करावं आणि मी शेतकऱ्यांना विनंती करीन की शेतकऱ्यांच्या बाजूनी आम्हीही तुमच्यासोबत येईल एवढं नक्कीच ठामपणे सांगू शकतो. फक्त आज जे आलेला आहे माल उतरून निलाव होऊ द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्याबरोबर राहू एवढं सांगू इच्छितो.
साडेआठ नऊ वाजेपासून
आठ वाजल्यापासून आलेला आहे, ना पाण्याची सोय नाही ना कशाची सोय नाही.
सर्व शेतकरी आठ वाजल्यापासून आहेत.
शेतक मार्केट कमिटी सांगते की आडतीवाल्याकडे एक रुपयाचं कुपन आहे. मला एकाही शेतकऱ्याने सांगून दे की आम्हाला एक रुपये जेवण दिले का,
एकही कुपन भेटला नाही.
एक एक.
कधी दिले का, असं एकही शेतकरी सांगू द्या, मी त्याला फ्री जेवण देतो माझ्या.
ठीक आहे. काय काय हैदराबादहून सोलापूरकडे येणारी जी वाहतूक आहे ती देखील दुसऱ्या बाजूला आपल्याला थांबलेली पाहायला मिळत आहेत. शेतकरी सगळे आक्रमक झालेले आहेत आणि संपूर्ण वाहतूक ही जी आहे ते सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर या शेतकऱ्यांनी आता रोखलेली आहे. खरं तर अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलेलं विधान होतं त्याचे.